नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक पंचवीस जानेवारी, पाहूया टॉप टेन घडामोडी. गोरेगाव पूर्व येथील खडकपाडा फर्निचर मार्केटमध्ये आज सकाळी सव्वा अकराच्या सुमारास भीषण आग लागली. लाकडी वस्तूचे सामान ठेवलेल्या पाच ते सहा गाळांना ही आग लागली असून या आगीची तीव्रता अधिक वाढली. तब्बल दोन हजार चौरस मीटर परिसरात ही आग पसरली असून गोरेगाव पूर्वेकडे रहेजा इमारत परिसरात ही खडकपाडा येथील हा फर्निचर मार्केटमध्ये ही भीषण आग लागल्याची मोठी घटना घडली. या आगीमुळे आसपासच्या परिसरात धुराचे लोट देखील पसरले. घटनास्थळी अग्निशमन दलाचा ताफा आग विझवण्याचं काम करीत आहे. आठ फायर इंजिन, पाण्याचे पाच टँकर हे घटनास्थळी दाखल झाले असून आगीची तीव्रता वाढल्याने आता अग्निशमन दल देखील जाहीर झाले. ठाकरे गटाचे काही खासदार शिंदेच्या सेनेच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. यात किती सत्यता आहे असा सवाल संजय शिरसाट यांना विचारला असता ते म्हणाले, राजकारणात अशा प्रकारे जे प्रवेश होत आहेत त्यांचं नाव ऐनवेळी जाहीर केलं जात आहे. मात्र ही वस्तुस्थिती आहे की सर्व खासदार आमच्या संपर्कात आहेत. ठाकरे गटाने किती काहीही बोललं तरी त्यांना संपर्क करायचा तो संपर्क करत असतो, कारण पाच वर्ष विरोधात राहून काय करणार, त्याचं उद्याचं भविष्य नेमकं काय आहे, काय असणार आणि काय घडणार हे देखील माहिती नाहीये. त्यामुळे सत्तेत राहिलं तर मतदारसंघासाठी काम चांगलं होतील, एवढंच नाही तर चांगलं स्थानही त्यांना मिळू शकतं. त्यामुळे सर्वच जण आमच्या संपर्कात आहेत असा मोठा दावा संजय शिरसाट यांनी केलाय. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आता अवघे काही दिवस उरले असतानाच पक्षांचा प्रचार हा शिगेला पोहोचलाय. दिल्लीत यंदा तिरंगी लढत होत असून आप आणि भाजप प्रमुख प्रतिस्पर्धी आहेत, तर काँग्रेसही स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरे जाणार आहे. आम आदमी पक्ष आणि भाजप यांच्यात प्रत्यक्ष मैदानात आणि सोशल मीडियावर जोरदार प्रचार देखील सुरू आहे. यातच आज आपने सोशल मीडियावरून काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यावर पहिल्यांदाच टीकास्त्र सोडले. आपने एक्सपोस्ट करत एक टीका देखील केली आहे. त्यात राहुल गांधी यांचाही समावेश करण्यात आलाय. आठवड्याभरापूर्वी महाराष्ट्रातील एका पर्यटकाचा गोव्यात पॅराग्लायडिंग करतानाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर गोवा सरकारने महत्त्वाचं पाऊल उचललंय. गोवा सरकारने आता राज्यभरातील पॅराग्लायडिंग उपक्रम हे स्थगित करण्यात आलाय. इंडियन एक्सप्रेसने या संदर्भात वृत्त दिलं असून पर्यटन संचालक केदार ए नाईक यांनी जारी केलेल्या आदेशात असं म्हटलं आहे की पॅराग्लायडिंग उपक्रम पुढील आदेश येईपर्यंत संपूर्ण किनारपट्टी राज्यांमध्ये तात्काळ स्थगित करण्यात आल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी अद्याप एक आरोपी हा फरार आहे. तसंच आतापर्यंत अटक करण्यात आलेल्या आरोपींची सखोल चौकशी देखील झालेली नाहीये. या कारणांमुळे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी मुंबईत आज जन आक्रोश मोर्चा काढलाय. मुंबई मेट्रो सिनेमा ते आझाद मैदान असा या मोर्चाचा मार्ग असून त्यात मराठा क्रांती मोर्चाचे सदस्य देखील समावेश होते. आज पहिल्यांदाच संतोष देशमुख यांच्या भगिनी प्रियंका चौधरी यांनी देखील या मोर्चात सहभाग घेतला होता.
Ladki Bahin योजनेबाबत आणखी एक महत्त्वाची अपडेट समोर आली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या हप्त्याचे पंधराशे रुपये मिळण्यास आता सुरुवात झाली आहे. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनीच या संदर्भात माहिती दिली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँकेत जमा होण्यास सुरुवात झाली आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत एक पॉईंट दहा कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झाला असून सव्वीस जानेवारी पर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे, अशी देखील माहिती अदिती तटकरे यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांची तोफ आज पुन्हा एकदा धडाडली. त्यांनी मुंबई पोलिसांवर एकामागून एक तोफ गोळे टाकलेत. त्यांच्या गौप्यस्फोटामुळे मुंबई पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्यांनी पोलिसांच्या कारभारावर आता ताशेरे देखील ओढलेत. मुंबई पोलीसच खरे भाई असल्याचा चिमटा त्यांनी काढलाय. त्यांनी दाऊद दुबईला कशामुळे पळाला याविषयी मुंबई पोलिसांनाच कटघऱ्यात उभं केलंय. बलात्कार प्रकरणातील अक्षय शिंदे हा निर्दोष असल्याचा मोठा दावा देखील जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. कोणाला तरी वाचवण्यासाठी त्याला मारल्याचा ठपका त्यांनी ठेवलाय. जजने सांगितलं हे एन्काउंटर नाहीये, हा मर्डर आहे, असं देखील जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आज पहिल्यांदाच मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची पोलखोल केली आहे. त्याचवेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही याला कारणीभूत म्हणजे शेतकरीच आहेत आणि ते शेतकरी हे मूर्ख आहेत. आधीच्या दोन्ही सरकारने म्हटलं होतं की शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो, पण शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करतो. मग शेतकऱ्यांनी पुन्हा सत्तेवर कोणाला आणलंय, मग आता कशाला रडत बसलेत, असा देखील सवाल प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केलाय. शेतामध्ये जे पेरलं तेच उगवणार आहे. जे कर्जमाफी करणार सरकार नाही ते आता सत्तेवर आले तर ते कर्जमाफी करणार नाही तसं म्हणत असतो, त्यात नवीन काय आहे ते आता भोगावं लागतंय, असं देखील प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी म्हणून संपूर्ण मराठवाड्यात हजारोंच्या संख्येने मोर्चे निघालेत. आता या मोर्चाचं वादळ मुंबईत देखील धडकलं. संतोष देशमुख यांच्या कुटुंबीय आज मोर्चात सहभागी झाले. भाजपचे आमदार सुरेश धस हे सुद्धा या मोर्चात सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी आमदार सुरेश धस यांनी आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची जोरदार मागणी धरून ठेवली आहे. तसंच एका प्रसिद्ध वकिलाचा उल्लेख टॉम अँड जेरी असा केलाय. भाजपचे आमदार सुरेश धस हे आता मीच मराठ्यांचा मोठा नेता आहे असं दाखवण्याचा प्रयत्न सुरू झालाय, असा दावा देखील प्रसिद्ध वकील गुणरत्न सदावर्ते यांनी केला होता. याबाबत त्यांना विचारण्यात आलं असता टॉम अँड जेरी पाहायचं सोडून दिलंय असा चिमटा आता आमदार सुरेश धस यांनी काढलाय.
रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मुंबई आणि जम्मू काश्मीर यांचा सामना खेळला जातो. या सामन्याच्या दुसऱ्या दिवशी मुंबई संघासाठी दुसऱ्या डावात शार्दूल ठाकूरने शानदार शतकी खेळत साकारत मुंबई संघाचा डाव सावरलाय. शार्दूलने शतक अशा वेळी आलंय जेव्हा मुंबईच्या आघाडीच्या फलंदाजांनी ह्या सामन्यात फलंदाजी करताना पुन्हा एकदा अत्यंत खराब कामगिरी केली. त्याने एकशे पाच चेंडूत शतक झळकावलंय. विशेष म्हणजे त्याने ह्या सामन्याच्या पहिल्या डावातही सर्वाधिक एकावन्न धावा पूर्ण केल्या होत्या.